मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र वेरूळ, MGM महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर आणि ग्रामपंचायत चिंचोली यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य शिबिर बुधवार रोजी आयोजित करण्यात आलं होतं.
या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टर्स, मेडिसिन, सर्जरी, OBGY, ophthalmologist आणि इतर आजारांवर उपचार उपलब्ध होते. त्याचबरोबर रक्त तपासणी, haemoglobin, LFT, KFT, ECG, blood pressure, डोळ्याची तपासणी, सामान्य तपासण्या, मधुमेह तपासणी करण्यात आली. डॉक्टर आफताब शेख यांनी किरकोळ आजार होऊ नये म्हणून घ्यावयाची काळजी याबाबत उपचार आणि मार्गदर्शन उपस्थित नागरिकांना अनेक आजारांबाबत करण्यात आले. तसेच महिलांना होत असलेल्या अनेक आजारांवर थेट वेरूळच्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे कार्यरत असलेले आशा वर्कर यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन यावेळी आरोग्य शिबिरात डॉक्टर शेख यांनी केले. या आरोग्य शिबिरासाठी डॉक्टर समाधान राऊत, डॉक्टर आफताब शेख, डॉक्टर अन्वया मगरे, काझी MT प्राथमिक आरोग्य केंद्र वेरूळ येथील कर्मचारी उपस्थित होते. रमेश माळी, MCN news, Verul, Chhatrapati Sambhajinagar.